रामकृष्ण हरी सर्वांना. आजची सकाळ अतिशय आमची छान आनंदी आहे, कारण आम्ही आज माऊलीसोबत प्रवास. तुम्ही जर पाहत असाल, मी रितेश अतिशय माऊलीच्या जवळून आमचं 2 ते 3 वेळेस दर्शन आज माऊलीचं आमचं झालेलं आहे. अतिशय आनंद आहे. आम्ही रथासोबत चालाव ही आमच्यासाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही जर पाहत असाल, या ठिकाणी माऊली आमच्यासोबत आहेत. <laughs> सुंदर दर्शन, अतिशय कितीदाही दर्शन करावं वाटावं असं आमचं आजचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. अतिशय छान. हा, पूर्ण आठवड्याचं दर्शन आमचं झालेलं आहे असं म्हणाय हरकत नाही काही.
चला चला या लवकर.
चला, समाधान झालं. आम्ही सर्वजण अतिशय 4 वेळेस दर्शन घेतला.
दर्शन झालं,
आजची सकाळ अतिशय सर्व सकाळीपेक्षा अतिशय आनंदात आणि लय म्हणजे लय मन समाधान झाले असं सकाळ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सर्व आनंदामध्ये लय भारी वाटलं आज आम्हाला, कारण लवकर उठल्यासारखं या ठिकाणी हे तर तुम्ही पाहत असाल तर पुढच्या माऊलीच्या मानाच्या दिंड्या आहेत. अतिशय शिस्त तुम्ही जर बघत असाल, सर्वांना फेटे, धोतर हे वगैरे सर्व काही अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम या ठिकाणी चालत असतो. आम्ही माळशिरसमधून आता इथून निघालो, सर्वजण आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि अतिशय आनंदामध्ये आता इथून पुढचा प्रवास वेळापूर या ठिकाणी आम्ही होणार आहे, कारण वेळापूरला रात्री आमचा मुक्काम आहे. आणि खूप म्हणजे खूप असं आज मस्त आनंदच आनंद वाटला आम्हाला, खूप आनंद झाला.
किती हो आले दर्शन?
की हो सांगा, लई आनंद आज, एवढा आनंद आहे साऱ्याला की लई आनंद आहे आज.
चार चार वेळेस, चार.
चार चार वेळेस दर्शन घेतल्यात, टोपी घालून टोपी काढून मस्त आनंद वाटला. का आडी साहेब, चांगलं वाटलं का नाही आज?
सरकार किती वेळेस?
आनंद आनंद आपलं दर्शन 3 वेळेस झालं,
आनंद वाटला. हो, अंकलचं दर्शन 3 वेळेस झाले,
3 वेळेस झालं.
माझं तीनदा झालं. हात करा, हात करा तीन म्हणून.
3दा झालं, माझंही 3 वेळेस झाले दर्शन.
चार चार.
मस्त. रितेशनं तर टोपी घालून टोपी काढून सारच पाया पडला, मोबाईल घेऊन देऊन अतिशय आनंदामध्ये
शिंदे तुमचं किती? तुमचं किती? पाच वेळेस हात करा. पाच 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 पाच.
5 वेळेस या ठिकाणी माऊलीचा रथ भेटला. आम्ही स्वतः आज माऊली सोबत सकाळी म्हणजे रस्त्यावर निघालो. म्हणजे आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे आणि हा व्हिडिओ पण खूप खास आहे माझ्यासाठी तर बरं का, कारण या व्हिडिओमध्ये माझी माऊलीची पालखी आलेली आहे आणि माऊली आमच्यासोबत चाललेली आहेत. ही मोठी गोष्ट आहे. म्हणून ह्या ब्लॉग म्हणजे हा व्हिडिओ माझ्यासाठी आयुष्यामध्ये खूप खूप कामाचा आहे मित्रांनो. तर नक्कीच मला गॅरंटी तुम्ही बघा, तुम्हालाही कसं वाटलं ते नक्की सांगा. त्या ठिकाणी परत एकदा पहा तुम्ही, अतिशय शिस्त दिंडीमध्ये असते, एक नंबर शिस्त. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आणि खास आहे माझ्यासाठी तर बरं का, कारण आम्ही स्वतः माऊलीसोबत गेला. त्या व्हिडिओमध्ये माझी माऊली आली, माऊलीची पालखी आली, रथ आलाय, बैल आल्यात, सर्व काही आले. तर मित्रांनो चला, नक्कीच कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. रामकृष्ण हरी सर्वांना.